श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 2024मधील सर्वात शेवटचा गुरुपुष्यामृत योग येत आहे 21 नोव्हेंबर रोजी. या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी काही वस्तूंची जर आपण खरेदी केली, म्हणजे खूप मौल्यवान किंवा खूप महागड्या वस्तू म्हणणार नाही, पण ज्या वस्तू कमी किमतीमध्ये आपण घरी घेऊन येऊ शकतो आणि त्या वस्तूंची आपण जर पूजा केली तर या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. आणि तुम्ही जर याच दिवशी खरेदी करून त्या वस्तूंचं पूजन करत असाल तर तुमचं भाग्य जे आहे ते खुलतं, तुमचं भाग्योदय होतो. तर या कोणत्या गोष्टी आहेत, गुरुपुष्यामृत योग म्हणजे नक्की काय, हा योग का शुभ समजला जातो, या दिवशी कोणती कार्य करायला हवीत, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा सर्व कार्यास शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केली असता त्याची वृद्धी होत जाते असा एक समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह जे आहे ते करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानलं आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी गुरुपुष्यामृत योग जो आहे तो श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्ती या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात असेल, नवीन काम हाती घेणं असेल, बंद पडलेलं काम सुरू करणं असेल, हे काम हमखास आपण पुन्हा नव्याने हाती घेऊ शकतो. गुरुपुष्यामृत योग हा फार क्वचित बघायला मिळतो. मागच्या महिन्यामध्ये आलेला होता, या महिन्यामध्ये आहे, पण आता पुढे किती दिवस हा गुरुपुष्यामृत योग येणार नाही हे आपल्याला सांगता येणार नाही. कधी कधी 5-6 वेळाच वर्षभरामध्ये हा गुरुपुष्यामृत योग येतो आणि कधी कधी अगदी 2-3 वेळाच येतो. पण जेव्हा हा गुरुपुष्यामृत योग येतो त्या दिवशी तुम्ही पूजा अर्चा सेवा किंवा मग काही वस्तूंची खरेदी केली तर त्याचा शुभ परिणाम आपल्यावरती होतो. पुष्य नक्षत्र जे आहे ते सर्व प्रकारच्या शुभ कार्यांसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योगसुद्धा बनतो. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचं सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावरती होते. या गुरुपुष्यामृत योगाचं फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्रतंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्यांच्या जीवनात वृद्धी होते, त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधीकधी जीवनात दुर्भाग्य येतं, अपयश येतं. अशा वेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशालीसुद्धा बनवलं जाऊ शकतं.
पुष्यचा अर्थ म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे. याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख आणि संपदा. विद्वानांच्या मते नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचं शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारे. ह्या नक्षत्रामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी घ्यायला पाहिजेत, कोणत्या गोष्टींची खरेदी करायला पाहिजे? सर्वात पहिली गोष्ट जी आहे ती तर आहे सोनं. पण आता प्रत्येकाला सोन्याचे एवढे बाजार बघून प्रत्येकजण सोनं खरेदी करणार नाही, पण ज्यांना शक्य आहे त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही पुष्य नक्षत्रावरती किंवा गुरुपुष्यामृत योगावरती अगदी थोडं थोडं 1 ग्रॅम असेल किंवा अगदी अर्धा ग्रॅम असेल, 300 मिली असेल, अशा प्रमाणामध्ये सोनं खरेदी करून ठेवत चला. तुम्ही ज्यावेळी म्हणजे पहिल्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही जर थोडंसं सोनं खरेदी केलं, चोख सोनं खरेदी करायचं आहे आपल्याला, असं नाही की तुम्हाला एखादा दागिना करायचा आणि मग तोच करा. तुम्हाला ते शक्य असेल तर ते करू शकता, पण शक्य नाही तर चोख सोनं करून ठेवा. अगदी तुम्हाला 1 ग्रॅम किंवा 1 ग्रॅमपेक्षाही कमीमध्ये सोनं जे आहे ते आपल्याला मिळतं. सोनाराच्या इथे गेला तर सहजरित्या ते मिळून जातं तुम्हाला, कारण या योगावरती खूप जण सोनं घेतात आणि त्या सोन्यामध्ये बढोतरी होत जाते. म्हणजे काय की तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृत योगावरती पुन्हा सोनं खरेदी करण्याचे योग तुमच्या कुंडलीमध्ये येऊ शकतात. आणि असं गुरुपुष्यामृत योगावरती घेतलेलं सोनं, खरेदी केलेलं सोनं कधी मोडावं लागत नाही, त्याच्यामध्ये वाढ होत जाते. म्हणून आपण गुरुपुष्यामृत योगावरती सोनं आवर्जून घ्यावं. शक्य नसेल तर मग काय, शक्य नसेल तर सोडून द्या, काही नाही. पण शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही थोडीशी हळद जी आहे, जिला आपण लक्ष्मीप्रिया, विष्णुप्रिया म्हणतो, तर ही हळद आपण आणायला पाहिजे आणि ही हळद जी आहे ती आपल्या पूजनामध्ये ठेवायला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मीकारक आहे. तर या पिवळ्या कवड्या आणून 2 असतील, 4 असतील, 5 असतील, 7 असतील, कितीही पिवळ्या कवड्या आणून त्यांची पूजा करा. माता लक्ष्मीला या पिवळ्या कवड्या अर्पण करा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे गोमती चक्र. आता गोमती चक्रसुद्धा 5 रुपयाला एक अशा दरम्यान मिळतात. 2 आणा, 5 आणा, 7 आणा, किती आणा, पण हे गोमती चक्रसुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि म्हणून तुम्ही असे गोमती चक्र आणून किंवा पिवळ्या कवड्या आणून माता लक्ष्मीला आवर्जून या दिवशी अर्पण केल्या, माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ठेवल्या तर माता लक्ष्मी अतिशय खुश होते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि तुम्ही जे काही खरेदी करता, जसं की सोनं असेल, थोडंसं सोनं घेतलं तर त्याचीसुद्धा पूजा नक्की करा आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा या दिवशी करायची आहे.
त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती आहे तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र खरेदी करा. श्रीयंत्र ज्या ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये लक्ष्मी आणि विष्णू ह्या दोघांचं स्थान असतं. ह्या घरामधून ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं तेथून कधीच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही. म्हणून तुम्ही श्रीयंत्राची खरेदी या दिवशी आवर्जून करू शकता. श्रीयंत्रावरती सेवा करू शकता. जर तुम्हाला श्रीसुक्तमचा पाठ करून सेवा करणं शक्य नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत 108 वेळा कुंकुमार्चन जे आहे ते या श्रीयंत्रावरती करायचं आहे. बघा, ही खूप प्रभावी अशी सेवा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर ती नक्की करा. त्याचबरोबर ज्यांना नवीन श्रीयंत्र घ्यायचं नाही आहे तर म्हणजे आहे त्यांच्याकडे, तर अशा व्यक्तीने कुबेर यंत्र घेऊ शकता. आपल्या घरासाठी जे जे यंत्र वगैरे तुम्ही घ्याल तर ते चांगलेच असतात, पण त्याच्यावरती सेवासुद्धा व्हायला हवी. ज्या गोष्टींची आपल्याला सेवा करता येऊ शकते तर त्याच गोष्टी घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये असावं ते नेहमी देवतांसाठी पाणी भरलेलं असावं, तर त्याच्यासाठी वाटी लोटी तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे असं नाही आहे की खूप महागडी गोष्ट तुम्ही खरेदी करा, पण जी तुम्हाला शक्य होईल, जी तुम्हाला देवघरामध्ये उपयोग असेल अशी गोष्ट तुम्ही खरेदी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी चांदी खरेदी करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि म्हणून तुम्ही चांदीची सुद्धा खरेदी करू शकता. चांदी खरेदी केल्याने शुभता प्राप्त होते असं म्हटलं जातं, म्हणून या दिवशी चांदी आवर्जून खरेदी करा. चांदीचा एखादा कॉईन खरेदी करा. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही येत्या गुरुवारी म्हणजेच 21 नोव्हेंबर रोजी खरेदी करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.